नमस्ते, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आपण करणार आहोत 2 किलो उडदाच्या डाळीचे पापड. तर हे बघा, इथे मी घेतले आहेत 1.5 किलो उडद डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ. तर इथे मी एक असं पातळसा कपडा किंवा तुमच्याकडे साडीचा कपडा असेल किंवा एक ब्लाऊज पीस वगैरे असं पातळ कपडा असेल तर पातळ कपड्याने तुम्ही अशा पद्धतीने जी डाळ आहेत ना ती डाळ अशी थोडीशी चोळून घ्यायची आहेत. कारण की काय होतं, त्याच्यामध्ये काही घाण वगैरे असेल किंवा बघा आपल्याला डाळ काही धुता वगैरे तर येत नाही आहेत, दुकानामध्ये खूप अशी धूळ वगैरे बसलेली असती, तर जी बी काळी वगैरे घाण आहे ती अशी कपड्याद्वारे खाली पडेल. तर मी आता 1.5 किलो डाळ इथे मस्तपैकी कपड्याने इथे चाळून घेतली आहेत आणि आता ही आहेत अर्धा किलो मुगाची डाळ. तर इथे 1.5 आणि अर्धा किलो अशी जी डाळ आहेत ना ती आपण इथे घेऊयात आणि नंतर मस्तपैकी याचं बारीक गिरणीमधून पीठ तयार करून आणूयात पापड करण्यासाठी. तर हे बघा, इथे माझी घरचीच गिरण आहेत, तर मी घरच्याच गिरणीमध्ये इथे पीठ असं बारीक करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेऊयात एका भांड्यामध्ये आपला हा जो पापड मसाला आहे, तर पापड मसाला तुम्ही कुठला पण घेऊ शकतात. तर हा जो पापड मसाला आहे तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. आणि 2 किलो पापडासाठी आपल्याला इथे 2 पुड्या लागणार आहेत, तर दोन्ही पण पुड्या आपण इथे मस्तपैकी मिक्सरला बारीक करून घेऊयात. कारण की ही पेस्ट दळून का घ्यायची, जेणेकरून जे मोठे मोठे याच्यामध्ये कण असतात ते बारीक होतात. आणि त्यानंतर इथे आपण एक पातेलं घेऊयात आणि त्या पातेल्यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी घेऊयात, कारण की आपल्याला जे पीठ आहेत ना असं थोडं टाईट मळायचं आहे, थोडंसं निबर मळायचं आहे, जेणेकरून पापड अगदी व्यवस्थित होतील. आणि हे बघा, इथे आता आपण एक ग्लासभर पाणी गरम करून घेऊयात आणि ह्या पाण्यामध्ये आपण जो दळलेला मसाला आहेत ना पापडाचा, तर तो मसाला आपण त्याच्यामध्ये टाकूयात. हे बघा, तर डायरेक्टली टाकून द्यायचा, चाळायचा वगैरे नाही येत, नाही तर काय काय करतात चाळण्या चाळून घेतात, तर मग त्याच्यामध्ये जो पूर्ण मसाला आहे तो पडत नाहीत. तर आपण संपूर्ण जसा दळला आहे तसा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि एक चमच्यानं हलवत राहायचं आणि व्यवस्थित त्याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे खूप गरम करून उकळी येऊ द्यायची त्याला. आणि हे बघा, ह्या मसाल्याला अशी मस्तपैकी उकळी आली आहे. नंतर उकळी आल्याच्या नंतर काय करायचं, हा जो मसाला आहे तो थंड होण्यासाठी एका पसरटशा ताटलीमध्ये ओतायचा आहे, कारण की लवकर थंड व्हावे, नाहीतर पातेल्यामध्ये लवकर थंड होत नाही. तर हा पूर्ण मसाला जो आहे तो आपण एका पसरट अशा ताटलीमध्ये टाकून घेऊयात, कारण की लवकर थंड होईल.
आणि हे बघा, इथे आपला जो मसाला आहे तो थंड झालेला आहे. तर त्यानंतर आपण घेऊयात एक पसरटचं भांडं किंवा तुमच्याकडे पसरटची मोठी परात असेल तर तुम्ही इथे परात घ्या आणि त्याच्यामध्ये जे पीठ आहेत ना ते पीठ असं चाळून घ्या. जे तुम्ही डाळींचं पीठ दळलं आहे गिरणीत तर ते पीठ चाळून घ्या. तर पूर्ण 2 किलो पीठ जे आहे ना ते पूर्ण घ्यायचं आहे, कारण की मी तुम्हाला एक 2 किलोचे पापड कसे बनवायचे जेणेकरून एक एक टिप सांगणार आहेत की पापड कसे व्यवस्थित होतील किंवा लाल वगैरे पडणार नाही. तर याच्या काही टिप्स आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. तर म्हणजे तुम्हाला पण अगर जर कोणाला करायचे असेल घरामध्ये पापड तर नक्कीच बनवता येईल, कारण की काही असे नवीन मुली वगैरे असतात लग्न झालेल्या, त्यांना ह्या सगळ्या वस्तू येत नाही, तर ते काय करतात यूट्यूबवर बघूनच अशा रेसिपीज बनवतात किंवा असे जे पदार्थ आहेत ते बनवतात. तर आता पूर्ण इथे जे 2 किलो पीठ आहे ना ते पूर्ण आपण चाळणीनं चाळून घेऊयात. हे बघा, आणि इथे थोडंसं आपण साईडला एक असं डिश भर पीठ साईडला आपण पापड बनवताना लावायला ठेवूयात, कारण की काय होतं कधी कधी मग 2 किलोचं प्रमाण असतं, पूर्ण आपण चाळून जर घेतलं तर लावायला पीठ राहत नाही. आणि त्यानंतर आपल्याकडे जो थंड झालेला जो मसाला आहे ताटलीमधला तो संपूर्ण आपण याच्यामध्ये ओतून घेऊयात आणि थोडंसं कोमट पाण्याने ताटली पण धुवून त्याच्यामध्ये ओतूयात. गार पाणी घ्यायचं नाही आहे, थोडंसं नंतर कोमट करायचं आहे. हे बघा, आणि इतक्याच पाण्यामध्ये आपण हे पीठ असं घट्टसर मळून घेणार आहोत. आणि हे बघा, इथं आपलं घट्ट सरसं पीठ मळून तयार आहेत. पीठ थोडंसं घट्टच मळायचं आहे, टाईट मळायचं आहे खूप. आणि त्यानंतर एका प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या पण डब्यामध्ये तुम्ही डब्बा बंद त्याला एक 3-4 तास हे पॅक बंद ठेवायचं आहे डब्यामध्ये. तुम्ही कुठला पण डब्बा घेऊ शकता, माझ्याकडे प्लास्टिकचा होता म्हणून मी प्लास्टिकचा घेतला आहे इथे. तर अशा पद्धतीनं
हे बघा, आता हे डब्यातलं पीठ आहे ना असं व्यवस्थित भिजलंय. तर आता आपण याच्यातला ना अर्धा असा गोळा तोडून घेऊ, अर्ध पीठ असं तोडून घेऊ आपण याच्यामधलं.
आणि हे बघा, मी इथे पीठ कुटून घेण्यासाठी वरंटा पाटा घेतला आहे आणि तो मस्त असा स्वच्छ घासून धुवून घेतला आणि नंतर वाळून घेतला आहे. कारण की काय होतं, वरवंटा पाट्याचा आपण इतका वापर नाही करत, तर वापर न केल्यामुळे त्याचे जे बारीक बारीक दगड आहेत ते निघून पिठामध्ये जाऊ शकतात. तर त्याच्यामुळे व्यवस्थित असा धुवून घ्यायचा, मस्त सुकवून मग तो वापरायचा. तर हे बघा, माझ्याकडे आहेत, मी इथे तो घेतला आहे. आणि आता हे पीठ आहे आपण दोन भागामध्ये मस्त असं ठेचून घेऊयात. आणि हो, तुमच्याकडे जर वरवंटा पाटा नसेल, बघा काही काहींकडे नसतो, कारण की आता हे जुनं झालं आहेत म्हणून, म्हणजे जुन्या काळात वापरायचे, तसं आता मिक्सर आल्यामुळे वरवंटा पाटा काही वापरत नाही आहेत. मग त्याच्यामुळे तुम्ही एका पातेल्यामध्ये पण हे पीठ कुटू शकता आणि पातेल्यामध्ये आपली जी खलबत्ता आणि जी मुसळी येतं त्या मुसळीनं तुम्ही ते पीठ कुटून घेऊ शकता पातेल्यामध्ये सुद्धा. तर माझ्याकडे आहे म्हणून मी इथे यूज करत आहेत. तर हे बघा, असं तेल टाकून येत ना व्यवस्थित असं कुटून घ्यायचं आहे आणि खूप छान कुटायचे, म्हणजे जितकं आपली ताकद लावता येईल तितकं कुटायचं आहे. म्हणजे पापडाचं काय होतं, पापड बनवायच्या वेळेस ना पीठ थोडंसं निबर असलं आणि नंतर ते कुटून त्याचे जर पापड म्हणजे व्यवस्थित कुटून थोडंसं त्याला ताणून ताणून ओढून म्हणजे खूप एकजीव जर करून घेतलं ना तर पापड अगदी व्यवस्थित होतात. बघा, काही काही वेळेस काय होतं, भाजल्यावर पापड लाल होतात, तर आपण बोलतो लाल का झाले, तर पापड लाल का होतात त्याच्यामागे एक कारण आहेत. तर ते म्हणजे असं की आपण जे पीठ आहेत ना, पीठ थोडंसं पातळ मळतो. पातळ पीठ मळून आपण जास्त त्याला कुटायची पण मेहनत घेत नाही आणि तसेच पापड लाटले जातात. तर पातळ पीठ असल्यामुळे पापड आहेत ना ते लाल होतात. तसं पीठ थोडंसं घट्टसर थोडं निबर जर मळलं आणि व्यवस्थित जर कुटून त्याच्या लाटी तयार करून जर पापड बनवला तर पापड हा कुठल्याही पद्धतीनं कुठलं म्हणजे तुम्ही तेलात तळा किंवा भाजा तर तो लाल होणार नाही अजिबात. तर ही एक तुम्हाला ट्रिक सांगत आहेत मी.
आणि हे बघा, आता व्यवस्थित असं पीठ आपण कुटून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपण आता याच्या लाट्या बनवून घेणार आहोत. म्हणजे छोट्या छोट्या लाट्या बनवूयात, जास्त छोट्या पण नाही आणि जास्त मोठ्या पण नाही, एकदम मीडियम साईजचा असं मस्त असा पापड. तर हे बघा, मी असं गोल करून घेत आहे लाट्या करण्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी इथं असा गोल राऊंड करून घेतला आहे त्याचा. एक्झाम्पल एका सापासारखं असं गोल करून घ्यायचं मोठं. आणि त्याच्यानंतर त्याच्या अशा आपल्या जितका पापड हवा आहे छोटे छोटे अशा लाट्या, जितकी साईज हवी आपल्याला तितक्या साईजच्या अशा लाट्या बनवून घ्यायच्या. तुम्ही अशा हातावर पण करू शकता किंवा मग अशा मी आता इथे चाकूनी करत आहे, चाकूनी पण कापून करू शकता किंवा मग आपण दोऱ्याने पण करतो, तर एका दोऱ्याने पण करू शकता. तर तुम्हाला जिथली जी पद्धत आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही याच्या लाट्या करू शकतात. पण माझ्या मताने हे चाकूना सोप्या जातात, पटपट होतात. तर हे बघा, अशाच पद्धतीने आता आपण सर्व लाट्या बनवून घेऊयात आणि सर्व जे पीठ आहे ते पण कुटून घेऊयात, कारण की सुरुवातीला सर्व लाट्या करून ठेवायच्या. तर हे बघा, माझ्या मुलीची इथे घाई चालू आहेत, तिनं लगेच घेतले आहेत पापड लाटायला. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं मी इथे पापड आत्ता लाटत आहेत, कारण की आता लाटायला खूप वेळ लागेल, 2 किलो म्हटल्यावर खूप वेळ लागतो. आणि इथे माझी मुलगी पण मला मदत करू लागत आहेत, म्हणजे ती छोटे छोटे लाटून देत आहेत, मी मोठा लाटत आहेत. आणि तुम्हाला ना मी नक्कीच आता जे म्हणजे पापड वाळल्याच्या नंतर तुम्हाला तळून पण दाखवते की किती मस्त असा कुरकुरीत पापड झाला आहे तो.
तर तुम्ही आता पुढे बघा. आणि दुसरं एक म्हणजे जर कोणाला पापड म्हणजे घ्यायचे असेल, म्हणजे बघा ज्या नोकरी करणाऱ्या महिला आहेत त्यांना असे वाळवण्याचे पदार्थ करायला वेळ नसतो किंवा दुसऱ्या इतर पण हाऊसवाईफ असेल तर त्यांना पण असे पापड घ्यायचे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला तुमच्या ऑर्डरप्रमाणे पापड तुमच्या घरापर्यंत आणून देईल. तर कोणाला पाहिजे असेल पापड तर नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला किती हवेत, काय हवेत, तर तुम्हाला कमेंट करून सांगा, मग मी तुम्हाला तुमच्याशी बोलेल. तर काय करायचं की मी तुम्हाला माझा एक व्हॉट्सअप नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करा की तुम्हाला किती हवे, तर तुमचा ॲड्रेस मला सेंड करा, मी त्या ॲड्रेसवर तुम्हाला पापड आणून देईल, घरपोच सुविधा देईल. तर हे बघा अशा पद्धतीनं पापड आहेत, खूप छान पापड आहेत. तर तुम्ही आता नंतर पण बघा, मी व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला पापड थोडेसे तळून पण दाखवते, भाजून दाखवते. खूप छान असे मस्त कुरकुरीत आणि खूप मोठी पण साईज नाही, छोटी पण नाही, अगदी अशी मध्यम साईज आहेत, खूप छान पापड आहेत. तर नक्की ऑर्डर करा, कमेंट करून मला सांगा. तर हे बघा, हे पापड आहेत ना, तुम्हाला मी तळून दाखवते. तर ठीक आहे, माझी ही पापड करायची प्रोसेस तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा ते तयार करून झाले आहेत मस्त असे व्हाईट व्हाईट पापड, एकदम मस्त पापड आहेत, कुरकुरीत पण आहेत. तुम्हाला मी थोडंसं तोडून पण दाखवते नंतर. आणि कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यांच्या घरपोच त्यांना सेवा देईल. तर हे बघा पापड तळून झाले आहेत. चला आता आपण बघूया याची टेस्ट कशी ती म्हणून.